आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
क्रांतीसूर्य प्रतिष्ठानने आयोजित केलेला जयंती सोहळा जुन्नर तालुक्यात आदर्श. क्रांतीसूर्य प्रतिष्ठान जुन्नर तालुका या सामाजिक संस्थेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. हा सोहळा जुन्नर तालुक्यात आदर्श जयंती सोहळा ठरला आहे. क्रांतीसूर्य प्रतिष्ठानची स्थापना गेल्या वर्षी सन दोन हजार चोवीस मध्ये झाली असून कैलासनगर येथे यावर्षी जयंतीचं औचित्य जयंतीचं आयोजन करण्यात आले होते. ही जयंती एक आदर्श जयंती म्हणून पाहिली जाईल याची अनेक कारणे आहेत. त्यामुळेच हा जयंती सोहळा जुन्नर तालुक्यात आदर्श मानला गेला. या सोहळ्याची काही वैशिष्ट्ये या ठिकाणी विशद करीत आहे. एक, प्रतिष्ठानमध्ये जेवढे सभासद आहेत त्यांनी अतिशय शिस्तबद्ध आणि चोख नियोजन केले. दोन, प्रत्येक सभासदाने एक ठराविक रक्कम वर्गणी म्हणून जमा केले, त्यात कोणताही भेदभाव न करता बाबासाहेबांनी दिलेली समानता या मूल्याचा अवलंब केला. तीन, प्रतिष्ठान सभासदाव्यतिरिक्त इतर कोणालाही वर्गणीसाठी अट्टाहास धरला नाही किंवा वारंवार कॉल करून किंवा संस्था किंवा इतर खाजगी क्यू आरवर पेमेंट मागितले नाही. चार, केवळ प्रसिद्धीसाठी आणि मोठेपणासाठी सोशल मीडियाचा अवास्तव भडीमार केला नाही, तर प्रत्यक्ष गावभेट देऊन निमंत्रण पत्रिका दिल्या गेल्या. कार्यक्रमाची रूपरेषा ठरल्याप्रमाणे अंमलात आणली गेली. महापुरुषांच्या मिरवणुकीत कुठलेही कुठेही गालबोट लागेल असे कृत्य सभासदांकडून घडले नाही. मिरवणूक ठरलेल्या वेळेत पार पडल्यानंतर वैचारिक सभेच्या माध्यमातून बाबासाहेबांचे क्रांतिकारी विचार वक्त्यांनी व्यक्त केले. कुठल्याही राजकीय पक्ष किंवा नेते यांनी विचार व्यक्त करताना कार्यक्रम वेगळ्या दिशेला गेला नाही. अगदी वेळेत वैचारिक सभा संपन्न होऊन उपस्थित असलेल्या मान्यवरांसह जनतेला योग्य वेळी भोजन व्यवस्था अगदी उत्तमरित्या राबवली गेली. जयंती सोहळा योग्य तऱ्हेने पार पाडण्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले, ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्यांचा नामोल्लेख आणि यथोचित मानसन्मान राखला गेला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यांच्या झेंड्यावर पंढरपूर न करता क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या सर्वच सभासदांनी स्वतःच्या बळावर ही जयंती थाटात आणि दिमाखात साजरी केली. विशेष म्हणजे ज्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी म्हणजेच चौदा एप्रिल रोजी हा सोहळा आयोजित केला. खरं तर प्रत्येक गावात जयंतीनिमित्त विविध उपक्रम साजरे होत असताना क्रांतीसूर्य प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या सोहळ्यास तालुक्यातील जनतेची उपस्थिती ही लक्षणीय होती. यात संस्थेने कोणालाही कमी लेखणे, कोणाला जाणीवपूर्वक टाळणे, स्वतःचे महत्त्व वाढवणे यांसारखे खोडसाळ प्रकार केले नाहीत. त्यामुळे जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद या जयंती सोहळ्याला लाभलाय. अनेकांनी या सोहळ्याचं आणि संस्था आणि संस्थेचे पदाधिकारी यांचं कौतुक केलंय आणि क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे मनापासून अभिनंदन व पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा. गणेश जनार्दन भावळ, अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, जुन्नर तालुका.
मजबूत भीमाचा किल्ला.
In the mix.
तुम्ही किती बी लावा शक्ती आणि किती बी लढवा युक्ती, तुम्ही करार कितीही हल्ला, लई मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही किती बी लावा शक्ती आणि किती बी लढवा युक्ती, तुम्ही किती बी लावा शक्ती आणि किती बी लढवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.